इगतपुरीजवळ कामायनी एक्सप्रेसच्या इंजिनला अचानक आग लागली. इंजिनला आग लागल्यानं कामायनी एक्सप्रेस इगतपुरीजवळ थांबवण्यात आलेली. सुदैवानं वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्यानं मोठी दुर्घटना टळलेली आहे. सध्या इंजिनची तपासणी सुरू असल्यानं कामायनी एक्सप्रेस जागेवरच उभी आहे. मागील अर्धा ते पाऊण तासापासून कामायनी एक्सप्रेस जागेवरच उभी असल्यानं प्रवाशांचा मात्र खोळंबा झालेला आहे. इंजिनच्या डब्याला यावेळेस आग लागल्याची दृश्य तुम्ही पाहता. यावेळेस वेळीच आगीवर नियंत्रण मिळवलं आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. इगतपुरीजवळ कामायनी एक्सप्रेस थांबवण्यात आलेली. या संदर्भात अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी अभिजित. अभिजित, काय अधिकची माहिती आहे?
अगदी आता काही वेळापूर्वी कामायनी एक्सप्रेसच्या इंजिनच्या खालच्या भागातून अचानकपणे धूर निघू लागला आणि त्यानंतर कामायनी एक्सप्रेस आता इगतपुरीजवळ थांबवण्यात आलेली आहे. सुदैवानं इंजिनमधून धूर निघत असल्याचा प्रकार वेळीच लक्षात आल्यामुळे कामायनी एक्सप्रेसला जागेवरच त्या ठिकाणी थांबवण्यात आलेला आहे आणि आगीवर नियंत्रण मिळवण्यात सध्या तरी यश आल्याची माहिती समोर येते. मात्र इंजिनला ही आग नेमकी कशामुळे लागली याची सध्या आता तपासणी सुरू झालेली आहे. त्यामुळे मागच्या अर्धा ते पाऊण तासापासून कामायनी एक्सप्रेस जागेवरच उभी आहे.
जी
सर्व प्रवासी देखील खाली उतरलेले आहेत. सुदैवानं वेळेवर हा सगळा प्रकार लक्षात आल्यामुळे मोठी दुर्घटना टळलेली आहे. मात्र सध्या तरी आता इंजिनला नेमका आग कशामुळे लागलेली होती, धूर कशामुळे निघत होता याची तपासणी सध्या आता केली जाते आणि ज्यावेळी.
नक्कीच, धन्यवाद अभिजित आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. तर आपण पाहतो इगतपुरीजवळ कामायनी एक्सप्रेस उभी आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.